कसं आहे, तुम्हाला एक गंमत सांगते. मी मोकळी बाई नाही, म्हणजे फक्त एकाच मोक्याच्या ठिकाणी जायचं, तिथंच बसायचं आणि व्हिडिओ बनवायचा, हे नाही करता येत, कारण माझ्या मागं कामं असतात. मी जिथं कुठं कामात गेले की मी तिथंच व्हिडिओ बनवते. मग शूटिंगला जाऊ देत किंवा म्हणजे कुठल्याही कामात असू देत, मी तिथं गेले आणि थोडा वेळ भेटला की तेवढ्या वेळात व्हिडिओ बनवते. मग आता एक आहे पत्तरवाळी तोंडाची, चप्पल तोंडाची बाई, तिनं डायरेक्ट की मी म्हणलं जाऊ देत, करून खाती ना म्हणून जाऊ देत म्हणलं. आणि ती बाई लॉजवर कामाला आहे आणि ती माझ्या नावानं भुकते ना. असे लॉजवर कामाला असलं किंवा नसलं, काम कुठलंही लहान नसतं. मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओत ते सांगितलं, चोरी आणि शिंदळकी सोडून कुठलंच काम नसतं, लहान नसतं. आता कसं आहे, त्या बाईला ह्याची किंमत कळणार नाही, कारण तिनं पैशासाठी काही करू शकते, पैशासाठी काही करू शकते. त्या बाईला एक सवय आहे लोकांचे संसार मोडायचे, कुणाच्या तरी सुखात पाणी कालवायचं. त्या बिचाऱ्या माधुरीताईचा ग्रुप सुंदर होता, सखी मंच हा टिकटॉकपासून ग्रुप होता. त्या ग्रुपमध्ये ही बाई घुसली, त्या माधुरीताईला आई आई म्हणायला लागली. म्हणजे मी माधुरीताईच्या व्हिडिओतूनच ऐकलंय बरं का, मला काही पर्सनली माहीत नाही, मी व्हिडिओतून ऐकलंय तेवढंच बोलते. आणि लावली वाट सगळी त्या बायकांची त्यांच्या सहवासात राहून. ही बाई एखाद्याच्या सहवासात राहिली की अख्ख्या त्या लोकांच्या परपंचाची चिंदाड्या उडवती, कारण हिला स्वतःचा टिकवता आला नाही म्हणून हे असं दुसऱ्यावर वाच्य करती. कारण तुम्हाला एक उदाहरण सांगते, हिनं मधीच माझ्यावर बोलली होती की ही हॉस्पिटलला होती आणि हिला हॉस्पिटलमधून का काढलं, तर तिथं हिचं काहीतरी कुटाणे झाले आणि हिला एका व्यक्तीनं रेकॉर्ड पाठवलं. मला सांगा, कुणाचा तरी नवरा हा सहन करत नसतो, म्हणजे तो संसार मोडायचा प्रश्न आलाच की. मग ह्या बाईला त्या संसाराची किंमत माहीत नाही, ह्या बाईला त्या संसार काय असतो त्याची किंमत माहीत नाही. एखादा कुणाचा संसार हिनं बसवायचा प्रयत्न केला असेल तर त्याचं कॉल रेकॉर्डिंग टाकू टाकू वरडून वरडून सांगते की मी किती चांगलं काम केलं. तो आधी शंभर काम वाईट करती आणि त्याच्यात एखादं काम चांगलं केलं की त्याचं सविस्तर मग लोकांनी दाखवते की बघा मी किती सभ्य आहे आणि मी किती चांगलं काम करते. तसा आमचा स्वभाव नाही बाई. आम्ही संकट आलं की धावून पळून जातो तिथं लोकांचे संकट दूर करायला, पण आम्ही कधी असं स्वतःचा मोठ्यापणा बी करत नाही आणि बोलून पण दाखवत नाही जसं तू दाखवती तसं. आणि राहिला प्रश्न लॉजवर वगैरे काम करायचं, काम कुठंही करू देत, माणूस इमानदारी आणि संस्कृत असणं गरजेचं आहे ग. आता बघ की तू स्वतःच बघ, तू स्वतः घरात राहती तरी तुझ्यावर खंडणीन फिंडणीन आमकन टमकन अशा आरोप आहेत बरं का. आणि तू कामाला कमी समजते का कामावरून? आणि मी बोलले काही बोलले नाही तरी सुद्धा आम्हाला लोकांनी सांगितलं की बघा ताई ती व्हिडिओ कुठं बनवती, लॉजवर बनवती आणि ती लॉजवर काम करते, तरी मी बोलले नाही बरं का तिच्या बाबतीत. म्हणलं की जाऊ देत बिचारी कष्ट काय जाऊ देत बिचारी काम करू ती. अय बिचारी मी नाही, तुझ्यावर लोक गप्प आहेत ग. कशासाठी तर तुला नवरीनं सोडलेली आहे ना, मग जाऊ दे बिचारी करू कशी का कुणावर का भुकून खायना, कुणाची का बदनामी करून खायना, पण लोकांचे नावं घेऊन शिव्या देऊ देऊ तिचं कुटुंब चालायला चलू द्या.
हे आम्ही विचार करतोय. म्हणून तुला आम्ही घाण भाषेत बोलत नाही, ही लक्ष कर. म्हणून तू माझ्याशी बोलताना तर विचार करून बोल. मी तुला ह्याच्या आधी पण सांगितलं. आणि राहिला प्रश्न त्या माधुरीताईचा, तर माधुरीताईचं आणि माझं पर्सनली म्हणजे कुठंच लांब लांबपर्यंत विषय नाही. माझा विषयच तुझ्याशी कनेक्ट झालाय म्हणजे फक्त जरांगे पाटलांना तू घाण शब्दात बोलती. मी ह्याच्या आधी पण सांगितलं, तू वैचारिक विषय मांड, वैचारिक भांडण कर, वैचारिक की जरांगे पाटील आहेत ना वाईट तर ते वैचारिकरित्या दाखव, शिवीगाळ करून नाही. आणि तू जोपर्यंत त्यांना शिवीगाळ करून किंवा जोपर्यंत तू जरांगे पाटलांवर बोलणार तोपर्यंत मी तुला उत्तरं देत राहणार. तू काही बोल, कारण समाजाला माहिती आहे. जसं तुला लोकांनी सांगितलं ना की बघा तिचे व्हिडिओ लॉजवरचे, ती लॉजला काम करते, तसं मलाही लोकांनी सांगितलं की ती बाई बुधवार पेठेत आहे, बुधवार पेठेत जाते, असं करते, लय काही सांगितलं. पण मी बोलले नाही आत्तापर्यंत कधी त्या विषयावर, नाही बोलले. कारण मी पब्लिक आहे, पब्लिक काही सांगतं पण त्याची शहानिशा करणं आपण बोलायच्या आधी, पब्लिकनं आपल्याला काही जरी सांगितलं तरी आपण सोशल मीडियावर बोलतोय आणि आपण सोशल मीडियावर बोलायच्या आधी ती गोष्ट किती सत्य आहे ही शहानिशा करणं गरजेचं असतं. पण नाही, ह्या आधी तू असंच बोलली की ती बाई हॉस्पिटलला काम करते, तिला हॉस्पिटलमधून काढलं आणि तुला कुणीतरी कॉल करून सांगितलं, मग मी तुला ती कॉल रेकॉर्ड मागितलं किंवा त्या व्यक्तीचा नंबर मागितला, फाटली तुझे हातभर आणि सांगितलं की हां ती मी चौकशी करायला पाहिजे होती, चुकलंच. गु खाती काय तू, अन्न खात नाही का गं, असं बोलून निघतीन, पुन्हा सांगते की हां ही करायला पाहिजेच. तुझ्यासारखी छपरी बाई तूच आहेस बरं का. आणि मी लॉजवर काम करू दे किंवा कुठे बी करू दे, गर्व आणि अभिमान आहे मला. का तर मी खंडण्या वसूल करत नाही, लोकांवर अन्याय करत नाही, मी स्वतः मेहनत करते आणि माझ्या मेहनतीचं खाते. मी चोरी आणि शिंदळकी करून खात नाही. ज्या लॉजचं तू नाव घेतलं लॉज फालतू म्हणून, ज्या लॉजचं, त्या लॉजवर तुमच्यासारखे लोक शरीराची भूक भागवायला जातात, मेहनत करायला नाही. आणि शरीराची भूकच नाही, पैशाचीही भूक भागवायला जातात. शंभर पन्नास रुपये घेणारे लोक तुम्ही, आणि तुम्ही कामाला नावं ठेवताय. तुला ह्याच्या आधी पण मी सांगितलंय बाई, तू माझ्याशी बोलताना तर कमीत कमी विचार करून बोल बरं का, माझ्या बाबतीत बोलताना, कारण मी तुझ्याशी वैचारिक भांडण मांडलेलं आहे ती जरांगे पाटलांसाठी, परत एकदा सांगते. आणि राहिला प्रश्न, तू काय म्हणली की माधुरीताईने ग्रुप केले तुझ्यावर, तुझी लायकी आहे का ग त्या माधुरीताईच्या चपलाची तरी तुझी लायकी आहे का? तुझ्यापेक्षा त्यांचा चप्पल सुद्धा जास्त किमतीचा आहे, एवढी तुझी किंमत आहे समाजामध्ये, कळलं का? आणि तू काय त्या माधुरीताईचा आणि ग्रुपचा विषय, त्यांना ग्रुपची गरज नाही, उलट त्यांचा चांगला ग्रुप होता टिकटॉकला.
तू त्या ग्रुपमध्ये गेली, तू स्वतः त्यांच्यात गेली आणि सगळा नायनाटच करून टाकलास युदूसच. तसं तुला ग्रुप तोडायची, संसार मोडायची ही तुला सवय आहे. आणि माधुरीताई स्वतः सांगतात की माझ्यावर तुम्ही खरंच बोलू नका ताई साहेब, आत्तापर्यंत ज्या ज्या बायका माझ्या सहवासात आल्या त्यांना खूप ट्रोल केलं गेलं, त्यांची बदनामी केली गेली. ही ती त्या बिचाऱ्या बाईचे संस्कार आहेत आणि त्या स्वतः सांगतात ह्या प्रकारे. आणि तू तू काय करती? कुठंतरी स्वतःहून कुत्र्यासारखी घुसती कुठंतरी आणि तिथली गोड बोलून त्या लोकांच्या सहवासात राहती, त्यांचं सगळं काढून घेती आणि तुझ्या टी आर पीसाठी, लाईकसाठी, व्ह्यूजसाठी सोशल मीडियावर बायाचं मांडते आणि संसार मोडती. ही तुझा स्वभाव आहे. आता मला तुमच्या जी तुझा का तू जी त्या ग्रुपमध्ये शिरली, तुमचे काय मॅटर झाले, प्रकरण झाले, ही मला ॲक्च्युली काही माहीत पण नाही, काही माहीत पण नाही आणि मला ती माहिती करून घ्यायचं पण नाही आणि मला त्याच्याशी काही घेणं देणं पण नाही, कारण माझा संसार सुखानं चाललेला आहे. मी लॉजवर काम करू दे, नाहीतर मी भंगेचं काम करू दे, नाहीतर मी झाडायचं पुसायचं काम करू दे, माझ्या पाठीशी माझा नवरा खंबीरपणे उभा आहे. माझी जिरवायला पण, माझी साथ द्यायला पण. माझं असं नाही की मी कुठं लॉजला काम करते म्हणून दुसरेकडून जिरवून घेते तुझ्यासारखं. तुझं जिरवायला कोण नाही ना म्हणून तू लॉजला कमी समजलंस, तिथल्या कामाला कमी समजलंस का? तर तू लॉजला फक्त जिरवायला जाती म्हणून कमी समजलंस. आता मी कुठं काम करते ही प्रश्न वेगळाच आहे, कारण माझं ऑफिस आहे, मी माझं ऑफिस दाखवलं, सगळं दाखवलं, पंचिंग दाखवलं, तरी पण तुला लोक सांगायले. मग लोक मला पण लय सांगतात कमेंटमध्ये, ही बाई बुधवार पेठेत आहे. म्हणजे तुला लोकांनी सांगितलं तू की मी लॉजवर काम करते, तू खरं पकडलंस. मग मला पण लोक सांगतात की ही बाई बुधवार पेठेत, म्हणजे कमेंटमध्ये बरं का, की ही बाई बुधवार पेठेतली आहे, ही बाई बुधवार पेठेत जाते, म्हणजे ती खरं असेल कदाचित. मी बुधवार पेठेला सुद्धा कमी समजत नाही. त्या बिचाऱ्यांची काहीतरी मजबुरी आहे आणि त्या बिचाऱ्या राजरोस करतात, व्यवहार करतात. शरीर देणे, पैसे घेणे संपला तिथं विषय त्यांचा स्टॉप. त्या सांगत नाहीत आम्ही किती सभ्य आहेत, संस्कारी आहेत म्हणून, कधीही नाही. जसं की तू, मी नाही त्यातली, कडी लावा आतली, मी किती सभ्य आहे, मी किती संस्कारी आहे, मी किती जगाचं कल्याण करते हे सांगत फिरायचं आणि त्याच्या आतून मग ही काळे धंदे चालू ठेवायचे चोरून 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 चोरून.
म्हणून सांगते, हे बघ बाई, माझं तुझं वैचारिक भांडण आहे, परत एकदा सांगते, पण ही माधुरीताई म्हण किंवा त्या त्यांच्या ग्रुपमधल्या जी इतर बायका आहेत त्या कुठल्याही बायकांशी माझा संबंध नाही आणि माझं नाव चुकूनही जोडू नको, चुकूनही. आणि राहिला प्रश्न माधुरीताईचं कौतुक करायचा, मी त्यांच्या नावाचा प्रचार करील, तुझ्या का बुडाला जाळ लागतोय? प्रचार करील की माधुरीताई चांगली आहे, माधुरीताई चांगली आहे. तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि प्रत्येकाला अधिकार आहे आपलं वैयक्तिक बोलायचा. त्यामुळं तू नको घुंगरं बांधून घेऊ छुन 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 वाजायला, बरं का. आणि खरंच महिलांनी माझा व्हिडिओ बघितला असला तर बायांनो, ज्या व्हिडिओमध्ये खरंच सांगते, ज्या व्हिडिओमध्ये माझ्या पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराज नसतील असे व्हिडिओ नका बघ बघत जाऊ. कारण कसं आहे, अशा व्हिडिओ ज्या वेळेला मला काही वाईट बोलायचं असतं त्यावेळेला मी महाराजांच्या फोटोसमोर म्हणजे एक दोन वेळा बसले गेले तर काही दादांच्या पण कमेंट आल्या की ताई महाराजांच्या फोटोसमोर नका बोलत जाऊ, आणि मला पण ती योग्य वाटलं, कारण तिथं चुकलंच माझं की आपण महाराजांच्या समोर बसून वाईट बोलणं चुकीचं असतं, शिवीगाळ करणं चुकीचं असतं म्हणून. आणि परत एकदा सांगते, मी व्हिडिओ बनवताना आणि जिथं माझं ऑफिस आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि महाराजांचे मी विचार घेऊन चालते, फक्त दिखाव्यासाठी मी वापर करत नाही बाई. तू सगळ्या थोर पुरुषांचे नावं घेती, पण तुझ्या तोंडातून ती नावं घेतले ना तर खरंच म्हणजे वाईट वाटतं. थोर पुरुषांचे नावं घेऊन तू शिव्या देतीस. तुला परत एकदा सांगते, माझा आणि माधुरीताईचा किंवा त्या महिलांचा काही एक संबंध नाही. त्यामुळं किंवा आता जरांगे पाटलांचं की गुंडच पाठवले हिन, त्यांच्याशीही माझा काही एक संबंध नाही. पण मी जरांगे पाटलांचे व्हिडिओ बघते, जरांगे पाटील ही आमचे हिरो आहेत, मी त्यांचं कौतुक करणार. त्यांच्यावर तू वाईट बोलली तर मी तुला व्हिडिओमध्ये वाईट बोलणार. तुला जे करायचंय ते कर. आणि तू मी कुठं व्हिडिओ बनवले ह्याच्याहून त्याच्याहून जर जज करत असतील की बाबा ही व्यक्ती कुठं काम करतो किंवा ही कुठला व्यक्ती, तर बाई सुधर. मी तुला आता माझे असे किती फोटो दाखवते, थांब सांगते. आता कसं आहे, मी जेव्हा चित्रपटात काम केलं तेव्हाचे माझे फोटो आहेत, ते पोलिसाच्या युनिफॉर्मचे पण आहेत. परत मी चित्रपटात काम केलं तो माझा फोटो आहे, बस चालवल्याला पण आहे. परत मी चित्रपटाची डबिंग केली तर तिथं फोटो आहे डबिंग करायलेली, म्हणून मी गायक आहे असं होत नाही. परत विठ्ठलरावजी जाधव सरांसोबत पत्रकार परिषदेतला जो फोटो आहे, म्हणून मी काय कुठं म्हणजे मोठी अधिकारी नाही.
आपले असे भरपूर फोटो किंवा व्हिडिओ आपण कुठं बी बनवले म्हणून तो व्यक्ती तिथंच आहे. हा चुकीचा जो आहे ना तुझा समाजाला संदेश पोहोचवणं, ही आधी बंद कर. आपण काय बोलावं ना ही आधी ज्ञान घे. तुला मी परवा प्रश्न टाकले होते की तू त्यांच्यावर व्हिडिओ नाही बनवला धनंजय भैया देशमुखावर, त्याचं उत्तर बरं तू दिलं नाहीस ग. हां, दुसरंच म्हणजे दिशाभूल करते तू जनतेची. आणि तू आणि मला व्ह्यूज भलेही कमी असू दे, पण माझे व्ह्यूज ओरिजिनल लोक आहेत, फेक नाही. त्यामुळं माझं तुझं वैचारिक भांडण आहे, बोलताना तू विचार कर.